बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भारतीय कामगार महासंघ ही संपूर्ण देशभरात बांधकाम कामगारांचे प्रतिनिधित्व करणारी एकमेव संघटना आहे. या संघटनेच्या वर्षातून दोन बैठका वेगवेगळ्या राज्यामध्ये होत असतात. आता सुद्धा आठ आणि नऊ मे रोजी एकाहत्तरावी राष्ट्रीय बैठक kolhapur येथील हॉटेल झोरबा येथे होणार आहे. या बैठकीला बांधकाम फेडरेशनच्या राष्ट्रीय अध्यक्षा Comrade K Hemlata, Comrade U P Joseph, Doctor D L Karad आणि एकशे पंचवीस राष्ट्रीय पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तसेच kolhapur जिल्ह्यातील बांधकाम कामगारांचा घोषित केलेला पाच हजारांचा बोनस ताबडतोब द्या आणि अन्य मागण्यांसाठी भव्य असा मोर्चा आठ मे रोजी सकाळी अकरा वाजता आयर्विन हायस्कूल मैदानावरून सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर काढणार असल्याचं बांधकाम फेडरेशनचे अध्यक्ष कॉम्रेड एम एच शेख यांनी सांगितलं.
या निमित्तानं ज्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत त्याच्यामध्ये कामगार चार श्रमसंहिता ज्या आहेत त्या रद्द करा आणि कामगार कायद्यांची प्रभावी अंमलबजावणी करा अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याच्यामध्ये बांधकाम मंडळाकडल्या पैशांचा जो गैरवापर होतोय ते रोखलं पाहिजे. त्याचबरोबरीनं बोगस नोंदणी जी आहे तीसुद्धा रोखली गेली पाहिजे. आणि आमची कल्याणकारी मंडळाकडं अशी विनंती असणार आहे की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हा बँकेत जमा झाला पाहिजे, ही आमची मागणी असणार आहे. ही जी कृती आहे ही कृती करण्यासाठी त्या बैठकीमध्ये चर्चा होईल आणि बांधकाम कामगारांना आणि इतर कामगारांनासुद्धा कामगार कायद्याचे कशा पद्धतीनं प्रभावी लाभ मिळतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. खरं तर चार श्रमसंहिता नरेंद्र मोदीच्या सरकारने दोन हजार वीस साली जाहीर केलं, परंतु आम्ही कामगारांच्या आंदोलनाच्या जोरावर आत्तापर्यंत त्याचं अंमलबजावणी होऊ दिलं नाही. त्यांचा असा प्रयत्न होता एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून अंमलात आणायचं, परंतु अठरा मार्चला देशव्यापी कामगार संघटना कृती समितीचं संमेलन झालं, त्याच्यामध्ये आम्ही त्याला तीव्र विरोध केला, म्हणून ते एक एप्रिलला अंमलात आणू शकले नाहीत. भविष्यामध्ये ते कधीही अंमलात आणण्याचा प्रयत्न करतील, ते करू नये म्हणून आम्ही वीस मेला देशव्यापी सार्वत्रिक संपाची हाक दिलेली आहे आणि याच्यामध्ये देशभरामध्ये किमान चाळीस कोटी लोक हे या संपामध्ये उतरतील अशी आमची अपेक्षा आहे.
यावेळी कॉम्रेड भरमा कांबळे, कॉम्रेड चंद्रकांत जाधव, सुभाष जाधव, प्रकाश कुंभार, संदीप सुतार आदी उपस्थित होते.